भाग 3, नावाविना ओळख. फोनच्या स्क्रीनवर त्या अनोळखी नंबरकडून टायपिंग दिसत होतं. आरवच्या हृदयाची धडधड वाढली. शेवटी मेसेज आला. म्हटलं ना, नाव सांगायला अजून वेळ आहे. आरवने डोळे मिटले आणि एक दीर्घ श्वास घेतला. तो विचार करायला लागला, काय चाललंय हे? का कोणीतरी असं खेळतंय माझ्याशी? तरीही त्याच्या मनात एक वेगळीच उत्सुकता निर्माण झाली होती. त्याने परत मेसेज केला. ओके. नाव नको सांगू. पण कमीत कमी एवढं तरी सांग, आपण पूर्वी भेटलोय का? क्षणभरात उत्तर आलं. हो. आणि तुला त्यावेळी कदाचित फारसा फरक पडला नसेल. पण माझ्यासाठी ते क्षण खूप खास होते. आरव क्षणभर थक्क झाला. माझ्यासाठी फरक नाही पडला. कोण असेल ही? कॉलेजमधली कोणीतरी? ऑफिसमधली? त्याने परत विचारलं. कुठे भेटलो आपण? कॉलेजमध्ये का? मुलगी टायपिंग करत होती. काही सेकंदांनी मेसेज आला. तुला ते दिवस आठवतात का? त्या पावसाच्या संध्याकाळी तू त्या कॉफी शॉपमध्ये एकटाच बसला होतास. मी तिथे आले होते. आरवने आठवण्याचा प्रयत्न केला. कॉफी शॉप, पाऊस. त्याच्या डोळ्यांसमोर थोडी धूसर चित्र उमटली. पण नाव काही आठवेना. त्याने परत मेसेज केला. आठवतंय. थोडंसं. पण तू कोण होतीस? मुलगी लगेच उत्तरली. तेच तर. नाव सांगितलं की सगळं संपून जाईल. तू आपलं बोलत रहा, विचारत रहा. मला आवडतंय तुझ्याशी असं बोलायला. आरवने फोनकडे पाहत एक हसू दिलं. किती विचित्र आहे हे सगळं. नावही सांगत नाही, पण बोलायचं तिला आवडतंय. आणि मलाही. तो लिहू लागला. ठीक आहे. सांग, तुला काय काय आवडतं? जसं तुझं नाव माहीत नाही, तसं कमीत कमी तुला ओळखता तरी येईल. आता दोघांचं चिंग सुरू झालं होतं. रात्रीच्या शांततेत फक्त मेसेजची नोटिफिकेशन टोन आणि दोघांच्या मनात हलकेच वाजणारी अनोळखी ओळखीची घंटा.